श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाला वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण असा एक प्रश्न घेऊन आलो आहोत जो प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी उभा राहतच असतो. आपल्या आयुष्यात गुरु का बरं महत्त्वाचा असेल? आपल्या आयुष्यात गुरुची गरज का बरं पडत असेल? आपल्यापैकी प्रत्येकजण यशस्वी व्हायचं स्वप्न बघत असतो, पण स्वप्न पाहणं खूप सोपं असतं, त्यांच्यापर्यंत पोहोचणं मात्र खूप अवघड असतं. आपल्या स्वप्नांपर्यंत पोहोचायचं असेल तर त्यासाठी गरज लागते ती योग्य मार्गदर्शनाची आणि योग्य दाखव दिशा दाखवणाऱ्या व्यक्तींची. अशी योग्य दिशा दाखवणारी व्यक्ती म्हणजेच आपल्या आयुष्यात असणारा गुरु. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गुरुची आपल्याला काय बरं गरज आहे, आपल्या आयुष्यात गुरु नसल्यास काय अडथळे येतात आणि जगातील काही अशी प्रसिद्ध व्यक्तींची उदाहरणं आणि आपल्या आयुष्यात योग्य गुरु आपण कसा शोधला पाहिजे. आयुष्याच्या वाटेवर चालताना गुरु आपल्यासोबत रस्ता चालत नाही, फक्त आपण त्या रस्त्यासो रस्त्याबरोबर आत्मविश्वासाने आणि जिद्दीने कसं चालावं याची ताकद आपल्याला देत असतो. आपण बऱ्याच वेळेला महाभारतातलं उदाहरण ऐकलेलं आहे. अर्जुन खूप पराक्रमी होता, तरीसुद्धा कुरुक्षेत्राच्या रणांगणात तो गोंधळलेला होता. धर्म, अधर्म, कर्तव्य, भावना, राग, करुणा, नाती सगळं एकाच वेळी त्याच्या मनात चाललेलं होतं. तेव्हा त्याला दिशा दाखवण्याचं काम कोणी केलं तर श्रीकृष्णांनी. जर अर्जुनाला श्रीकृष्णांसारखा गुरु मिळाला नसता तर कदाचित आज महाभारताचा इतिहास बदलला असता. यातून काय कळतं हो? महान क्षमता क्षमताही गुरुशिवाय पूर्ण होत नाही. आपल्याला आयुष्यात गुरुची का बरं गरज पडते? तर आपण आयुष्याच्या वाटेवर चालताना अनेक वेळा चुकीच्या मार्गावरून चालत असतो आणि आपल्याला ते कळतसुद्धा नाही. तर आपला हा गुरु त्या चुकांवर प्रकाश टाकत असतो. गुरुच्या एका सल्ल्याने आपण वर्षानुवर्ष करत असलेल्या चुका टाळू शकतो. आपल्याला कोणतंही यश मिळवताना आपल्याला सर्वात जास्त काय लागतं हो? तर कोणीतरी तू करू शकतोस असं एक म्हणणारं व्यक्तिमत्व लागतं आणि हे व्यक्तिमत्व फक्त आपला गुरुच आपल्याला देत असतो. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे सचिन तेंडुलकर खूप मेहनती होता, पण त्यांना योग्य दिशा दाखवणारे आचरेकर सर नसते ना तर आज जगाला सचिन तेंडुलकर कदाचित माहितीच झाला नसता. आचरेकर सरांनी एकच वाक्य सचिनला सांगितलेलं होतं, तू फक्त खेळावर लक्ष दे, बाकी सगळं नंतर. आणि यातूनच सचिन तेंडुलकर घडला. यातून आपल्याला काय कळतं हो? फक्त टॅलेंट असणं गरजेचं नाही आहे. आपल्याकडे कितीही टॅलेंट असलं ना तरी त्याचं योग्य मार्गावर नेणारा गुरुच आपल्याला आवश्यक असतो. आपल्या आयुष्यात जर गुरुच नसेल तर काय बरं होईल?
सगळ्यात पहिलं म्हणजे आपण जो काही निर्णय घेऊ ना ते सगळे चुकीचे असणार आहेत. कारण निर्णय घेताना चूक की बरोबर आपल्याला कळणारच नाही, कारण आपल्याला कधी कोणी सांगितलेलं नसतं किंवा शिकवलेलं नसतं. आपली वेळ आणि ऊर्जा पूर्णपणे वाया जाणार आहे. छोटे छोटे अपयश आलं तरी आपण त्यामध्ये खचून जाणार आहे. आपल्याला त्याला कसं सामोरं जायचं असतं ना हेच माहिती नसतं. आपण स्वतःची क्षमता ओळखणारच नाही, कारण आपल्याला आपण काय आहोत हे कोणीच सांगितलेलं नसतं. थोडक्यात काय, गुरु आपल्या आयुष्यात असणं म्हणजे एक गुगलचा मॅपसारखा असतो. तुम्हाला कुठे पोहोचायचं आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण कुठून वळण घ्यायचं, कुठं ब्रेक लावायचा, कुठं स्पीड कमी करायचं, कुठं स्पीड वाढवायचं हे फक्त गुरुच सांगत सांगू शकतो. आज आपण बघतो क्रिकेटमध्ये खूप जे गरीब मुलं होती पण खूप प्रामाणिक होती, त्यांच्याकडे टॅलेंट होतं, त्यांना असे काही गुरु भेटले की आज ते कितीतरी मोठ्या शिखरापर्यंत पोहोचले. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या पाठीमागे एक ना एक तरी गुरु असतो आणि आपल्या आयुष्यात गुरु असल्याशिवाय आपण पुढे जाऊच शकत नाही. आता हा गुरु कसा शोधायचा बरं? जो आपल्या चुका दाखवतो, आपल्यावर रागवत नाही, पण आपल्याला आपण कुठं चुका चुकतोय ना ते दाख दाखवत असतो. चुकी दाखवणे म्हणजे टीका करणे असं नाही आहे. जो आपल्यावर विश्वास ठेवतो. आपण एक वेळेला आपल्या स्वतःवर शंका घेऊ, पण आपल्या गुरुवर कधीच घे घेणार नाही. जो फक्त बोलत नाही तर कृतीने करून दाखवतो. गुरुचं मार्गदर्शन हे अमूल्य असतं. गुरु हा आपल्यातील कमकुवत गोष्टीसुद्धा ताकदवान बनवत असतो. एक गुरु संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. फक्त गरज असते ते आपण स्वतः गुरुकडे जाण्याची, को कारण कोणताच गुरु आपल्या स्वतःकडे येत नाही. तुम्हाला जर जगात मोठं व्हायचं असेल ना, एखाद्या शिखरापर्यंत पोहोचायचं असेल ना, तर तुम्हाला कोणत्या ना कोणत्या गुरुचा हात धरावाच लागेल आणि तो हात धरल्याशिवाय तुम्ही यशस्वीच होऊ शकत नाही. तो आज आपण बघतो आपल्या आजूबाजूला भरपूर लोकं आहेत, मग यामध्ये आपल्याला योग्य गुरु कसा भेटेल असा जर प्रश्न तुमच्या मनात पडला असेल तर सांगते, तुमच्या तुमच्याकडून होणाऱ्या चुका सांगणारा, त्या चुकातून बाहेर कसं पडायचं, तुमचा भूतकाळ विसरायला लावणारा, भविष्याची स्वप्न दाखवणारा, प्रत्येक सुखदुःखात, प्रत्येक संकटात, अडचणीत कशी मात करायची, त्यावर कसं ठामपणे उभं राहायचं, कोणताही निर्णय घेताना तो ठामपणे कसा घ्यायचा, आपण घेतलेला निर्णय तो कसा यशस्वी करून दाखवायचा, हे सगळं आपल्याला शिकवतो तो आपला गुरु. अशी जर एखादी व्यक्ती तुमच्या आजूबाजूला असेल ना तर नक्की तिला गुरु करा, कारण तीच व्यक्ती तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचवू शकते.